नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
प्रॅक्टिकलचे मार्क वाढवून देतो, एकटीला भेटायला बोलवलं अन् शिक्षकाचं विद्यार्थिनीसोबत घृणास्पद कृत्य. प्रॅक्टिकलचे गुण वाढवून देण्याच्या बहाण्याने 16 वर्षीय विद्यार्थिनीस घरी बोलावून शिक्षकाने तिच्यावर बलात्कार केला. या प्रकाराचा पीडितेच्या मैत्रिणीला व्हिडिओ कॉल करून स्क्रीन रेकॉर्डिंग करायला लावले. ही धक्कादायक घटना मलकापूर शहरात ऑक्टोबर महिन्यात घडली. पुन्हा लगट करण्याचा प्रयत्न करणाऱ्या शिक्षकास विरोध केल्यानंतर त्या मुलीच्या मैत्रिणीने व्हिडिओ व्हायरल केल्याने ही घटना समोर आली. या प्रकरणी मलकापूर पोलिसांनी आरोपी शिक्षक आणि पीडित मुलीच्या मैत्रिणीविरुद्ध गुन्हे दाखल केले आहेत. मुकेश परमसिंग रबडे, वय वर्ष 40 असं आरोपी शिक्षकाचं नाव असून तो मोताळा तालुक्यातील तरोडा येथील रहिवाशी आहे. तर शिक्षकांनी केलेल्या गुन्ह्यात सहभागी असलेली 16 वर्षीय आरोपी मुलगी नांदुरा तालुक्यातील रहिवाशी आहे. पीडित मुलगी ही शिक्षकाला ओळखत होती. शिक्षक रबडे याने विद्यार्थिनीला कॉल करून माझ्याकडे पॉलीचे बुक आहे, नोट्स आहेत, ते मी तुला देतो व तुझे प्रॅक्टिकलचे गुण वाढवून देण्यास सांगतो असं म्हणत 28 ऑक्टोबरला मलकापूर तहसील चौकात बोलावून घेतले. नंतर तिला एका रूमवर नेलं. आरोपी शिक्षकाने पीडित मुलीच्या मैत्रिणीच्या मोबाईलवर व्हिडिओ कॉल केला. तिला व्हिडिओ कॉलचे स्क्रीन रेकॉर्डिंग करण्यास सांगितले आणि मुलीने त्याच्या म्हणण्याप्रमाणे शिक्षक करीत असलेल्या अत्याचाराचे व्हिडिओ रेकॉर्डिंग केले. विरोध केला असता आरोपीने पीडितेस मारहाण केली. पीडितेला दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजता चौकात सोडून दिले. या प्रकाराबाबत वाच्यता केल्यास तुला, वडिलांना आणि तुझ्या भावाला जीवे मारून टाकेन असं धमकावलं. तुझा रात्रीचा व्हिडिओ कॉल रेकॉर्डिंग व्हायरल करण्याची धमकी दिली. या प्रकारानंतर अधूनमधून आरोपीने तिला फोन कॉलही केले. मुलीने त्याचे कॉल न घेतल्याने 8 दिवसापूर्वी आरोपी मैत्रिणीने व्हिडिओ व्हायरल केला. त्यामुळे हा प्रकार उघडकीस आला.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.